हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याविरोधात भाजपचं आंदोलन नाशिकमध्ये काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ ने यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतान यांच्यासोबत केल्याच्या कथित वक्तव्यावरून भाजप आक्रमक झाली या पार्श्वभूमीवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं आंदोलनादरम्यान सपकाळांचा पुतळा जाळत निषेध नोंदवण्यात आला तसेच त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपकडून करण्यात आली या आंदोलनात आमदार देवयानी फरांदे आणि शहराध्यक्ष सुनील केदार स्वतः सहभागी झाले होते काल हर्षवर्धन सपकाळांनी जे व्यक्त वक्तव्य केलं छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना त्यांनी टिपू सुलतानची केलेली आहे आणि आता आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये सगळे छत्रपतींचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांची जय जयंती उत्त <coughs> जयंती च्या तयारीमध्ये लागलेले असताना आज हर्षवर्धन सपकाळांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतानची करणं महाराष्ट्रासाठी कलंक आहे आणि त्यांनी सगळ्या शिवभक्तांना त्यांनी शिवसैनिकांना त्यांनी दुखवलेलं आहे परंतु आज दुर्दैव असं आहे की आज महाराष्ट्रामध्ये या वक्तव्याला चोवीस तास उलटलेले असताना उद्धव ठाकरे त्याच्यावरती बोलत नाहीये बाळासाहेब थोरात नाना पटोले रोज बोलणारे वड्डट्टीवार आणि राजसाहेब ठाकरे असतील आणि आमचे सकाळी दहा वाजता मीडियामध्ये बोलणारे संजय राऊत साहेब आज टिपू सुलतानचं उदातीकरण होत असताना महाराष्ट्रामध्ये ब्र काढायला तयार नाहीये त्यांनी खुलासा करावा उद्धव सेनेने, सेनेने, हर्षवर्धन सपकाळांच्या भूमिकेशी सहमत आहे का आज तरी चित्र असं परंतु तुम्हाला सांगते जर प्रदेश अध्यक्षांनी राजीनामा दिला नाही तर त्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना फिरू देणार नाही छत्रपती चु, शिवाजी महाराज करत आहात तुमची भूमिका काय आज काँग्रेस कमिटीच्या बाहेर आम्ही आंदोलन करण्याची महत्वाची भूमिका होती याचं महत्त्वाचं कारण आहे की ज्या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष अशा पद्धतीने टिपू सुलतानची जर आपल्या राज्याची तुलना करत असतील छत्रपती शिवाजी महाराजांची आपण बघितलं असेल की हिंदवी स्वराजचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या देशाला आणि ह्या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास दिलेला आहे ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वराज्य स्थापन केलं त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या राजाची जर त्यांनी आणि त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते आणि टिपू सुलतान हा अतिशय क्रूर प्रशासक क्रूर राजा होता त्यांनी हिंदूंची लाखो हिंदूंची हत्या केली लाखो हिंदू हिंदूंचं बळजबरीने धर्मांतरण केलं अशा टिपू सुलतानची अशा क्रूर राजाची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांची करावी शिवजयंती जवळ आलेली असताना एक क्रूर कृत्य महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे नेते त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही मागणी करण्यासाठी आलेले आहोत काँग्रेस कमिटीच्या बाहेर की हर्षवर्धन सपकाळचा त्वरित राजीनामा काँग्रेसने घ्यायला पाहिजे त्यांना माफी मागायला लावायला पाहिजे नाही तर आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये दे फिरवू देणार नाही